फोर्स fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम
फोर्स फिटनेस.
आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
गडहिंग्लजमध्ये जय शिवा कलकुटकी यांच्या फोर्स फिटनेसचा तीन जून दोन हजार पंचवीस रोजी पहिला वर्धापन दिन संपन्न झाला. वर्धापन दिनानिमित्त जिम अंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये महिलांसाठी प्लँक, डेडलिफ्ट, स्क्वॉट चेअर आणि स्किपिंग, मुलांमध्ये deadlift, barbell squat, shoulder press, pullups, chest press या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये अनुक्रमे ऋतुजा आजगेकर, प्राजक्ता कांबळे, चेतना हरणे, प्राची कोट्यापगोळ आणि आरती माळगी या विजेत्या ठरल्या. मुलांसाठी deadlift, barbell squat, shoulder press, pullups, chest press या स्पर्धा घेण्यात आल्या.
झालं पाहिजे.
यामध्ये अनुक्रमे आकाश मोहिते, ऋषिकेश सुर्वे, सौरभ पाटील, प्रथमेश हनुमंते आणि यश पाटील हे विजेते ठरले.
आमच्या नेताजी पालकरचा व्यायामशाळेचा हुकमी एक्का, माझा लाडका गोपी उर्फ आकाश मोहिते यांना शोल्डरमध्ये विनर झालेला आहे.
विजेत्यांना माहेर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आजरा यांच्याकडून जिम बॅग, अजित गुरव साहेब यांच्याकडून हँडबॅग, संकेत पाटील ग्रीन स्पाइस यांच्याकडून डाएट मील आणि फोर्स फिटनेसकडून मानाची ट्रॉफी देण्यात आली.
असू दे किंवा युट्यूबवर ॲड असू दे किंवा जिम माझी जेव्हापासून चालू झाली किंवा मी बॉडी बिल्डिंग जे स्पर्धा ठेवलो तेव्हापासून तर सगळं म्हणजे जे मॅडम सपोर्ट करतात. मॅडम, मला तर वाटतं की एक पन्नास टक्के ते ऐंशी टक्के क्लायंट मॅडमांमुळेच आपल्याकडे येतात. आता दहीहंडी असू दे, काय पण असू दे, मग ते तेव्हापासून आम्ही त्यांच्यासोबत असतोय. त्यामुळे मॅडमांचा आपण एक अं, मोठा सत्कार करायचा.
या स्पर्धेसाठी गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर, P S I Ghatgeso, P S I Ramesh More, P S I Pallavi Pawar, एक्साईजचे sub inspector Diwakar Vaydande, Milind Pande, Santosh Morbale आणि इतर मान्यवरांची उपस्थिती होती.
जय शिवा कळगुटकी यांना पहिल्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जनगर्जना LIVE साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज. फोर्स फिटनेस, hip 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 hip.
आणि फोर्स फिटनेस फॅमिली सगळे आपण तुम्हाला सगळ्यांना पण पहिला वर्धापन पूर्ण झालं हे तुमच्या सगळ्यांमुळे, आणि सगळ्यांनाच अभिनंदन.